जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या चॅनलचे एक दर्शक आहे ज्यांनी मला अनेक वेळेला कमेंट केली की सर, चंदन शेष नागावरती एक व्हिडिओ बनवा, त्याची साधना कशी याबद्दल माहिती द्या. तर नागपंचमी तोंडावर येऊन ठेपलेली आहे. येणाऱ्या नागपंचमीच्या प्रित्यर्थ आज आपण चंदन शेष नाग आणि त्याची साधना याविषयी बोलणार आहोत. मुळामध्ये लक्षात घेतलं पाहिजे चंदन शेष ही नेमकी भानगड काय आहे. आता जे गावाकडचे असतात किंवा जे बारी गायक असतात त्यांना सर्वांना माहिती असतं की चंदन शेष म्हणजे काय. पण जे शहरामध्ये राहतात, ज्यांचा नागबारीशी किंवा नागपाटीशी दूरदूरपर्यंत कधी संबंधच आला नाही, त्यांना चंदन शेष, नागपाटी आणि नागबारी ह्याविषयी कसलीही माहिती नसते. सर्वात आपण त्याबद्दल माहिती घेऊ. बघा, खेड्यापाड्याने नागाला मानणारा नाग उपासकांचा एक विशिष्ट समूह असतो. बऱ्याच खेड्यापाड्यांमध्ये हा असतो. त्यांच्याकडे एखाद्या घागरीवरती नागाची प्रतिमा काढलेली असते किंवा एका पाटीवरती 9 नागांच्या किंवा 7 नागांच्या किंवा 5 नागांच्या प्रतिमा कोरलेल्या असतात. अशा ह्या पाटीला किंवा घागरीला त्या ठिकाणी नागबारी किंवा नागपाटी असं म्हटलं जातं. आणि हे जे नागपूजक लोक असतात यांना त्या ठिकाणी बारीधारक म्हटलं जातं. आता बारी म्हणजे काय? नागाची स्तुतीपर जी गीत गायली जातात याला बारी गायन असं म्हणतात. नागाच्या स्तुतीसाठी ही गीतं गायली जातात. त्याबरोबर ह्या नागबारीमध्ये असं म्हणतात एवढी शक्ती असते की एखाद्या सर्प चावलेल्या व्यक्तीचं सर्पाचं विषसुद्धा या नागबारीमध्ये उतरतं. अनेकांच्या अंगामध्ये सापाचं पान येतं. सापाचं पान म्हणजे काय हाही तुम्हाला नवीन शब्द ऐकू यायला असेल. सापाचं पान म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये नागलहर येणे, नागदेवतेचा संचार होणे आणि तो व्यक्ती नागासारखा बिहेवियर करायला लागतो, आविर्भाव करायला लागतो, पोटावरती सरपटायला लागतो, सापासारखे हस्तमुद्रा करायला लागतो. याला अंगामध्ये पान खेळणं म्हणजे नागदेवतेचा संचार खेळणं असं म्हणतात. तर हा सर्व प्रकार खेड्यापाड्याने असतो. नागपंचमीच्या दिवशी ह्या घागरीची किंवा ह्या पाटीची वाजत गाजत गावभरामध्ये मिरवणूक निघते गावच्या मारुतीच्या मंदिरापाशी, आणि ज्या ठिकाणी नागदेवतेचं मंदिर आहे अशा ठिकाणी ही बारी वाजत गाजत मिरवत येते आणि त्यानंतर तिचं विसर्जन होतं. हा झाला थोडक्यामध्ये नागपाटी किंवा नागबारीचा प्रकार. या सर्व नाग उपासकांचं जे प्रमुख उपास्य दैवत आहे ते आहे चंदन शेष. आता शेष म्हणजे काय तर शेषनाग. आणि चंदनशेष म्हणजे काय? चंदनाचा वास ज्याला प्रिय आहे, चंदनाच्या झाडावरती जो अधिक रहिवास करतो, जो चंदनाच्या सुगंधावरती मोहित होतो, असा शेष म्हणजे असा नाग म्हणजे चंदनशेष. बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 9 नागांची संकल्पना देण्यात आलेली आहे. आता हे 9 नाग जे आहे यापैकी काही तामसिक आहे तर काही सात्विक आहे. त्यापैकी अनंत, वासुकी, शेष आणि पद्मनाभ हे चार नाग प्रामुख्याने सात्विक मानण्यात आलेले आहे. तर कंबल हा अर्ध सात्विक नाग आहे, म्हणजे तो सात्विकही आहे आणि तामसिक सुद्धा आहे. तर धृतराष्ट्र, शंखपाल, कालिया आणि तक्षक ही चार त्या ठिकाणची कोपिष्ट म्हणजे तामसिक नागांची नावं सांगण्यात आलेली आहे. म्हणजे 9 नागांचं वर्गीकरण दोन गटामध्ये केलं. सुरुवातीचे 4 नाग सात्विक आहे, शेवटचे 4 नाग तामसिक आहे आणि कंबल नावाचा जो मधला नाग आहे, जो 5व्या क्रमांकाचा आहे, तो अर्धसात्विक आहे. आता ह्या नवनागांची उपासना केली जाते का? तर हो, नवनागांची उपासना केली जाते. देवी देवतांकडून आणि सात्विक प्रवृत्तीच्या लोकांकडून त्या ठिकाणी सुरुवातीच्या 4 नागांची उपासना करण्यात आली, सात्विक नागांची उपासना करण्यात आली, तर तामसिक आणि असुरी लोकांकडून शेवटच्या 4 नागांची उपासना करण्यात आली. अशा पद्धतीनुसार आपण आपल्या प्रवृत्तीनुसार आपल्याला कुठल्या नागदेवतेची साधना करायची हे आपण ठरवलं पाहिजे. आता या ठिकाणी चंदन शेषाची साधना कशी असते ती सांगतो. चंदन शेषाच्या साधनेसाठी जो साधक आहे तो महासात्विक असणं गरजेचं आहे. तो साधक शाकाहारीच असावा, त्याने मांसाहार करू नये किंवा तो जर मांसाहार करणारा असेल तर त्याने नाग साधनेच्या कालावधीमध्ये स्वतःला पूर्ण सात्विक ठेवणं आणि शाकाहारी ठेवणं गरजेचं आहे. त्या साधकाने जमिनीवरती शयन करावं, म्हणजे जमिनीवरती झोपावं. त्या साधकाने ब्रह्मचर्य व्रताचं कठीण पालन करावं, म्हणजे साधना कालावधीमध्ये त्याने स्त्रीचा स्पर्श करू नये. स्त्रीला स्पर्श जरी झाला तरी तो मातृभावनेने असावा. जरी त्या व्यक्तीला बायको असेल, पत्नी असेल, तरी त्याने साधना काळामध्ये तिच्याशी शारीरिक संबंध ठेवू नये. फक्त स्वयंपाक, जेवण खावण करणे एवढाच तिच्याशी संबंध ठेवावा आणि जमिनीवरती शयन करावं. अशा पद्धतीनुसार सात्विक म्हणजे महासात्विक प्रवृत्ती त्या व्यक्तीमध्ये असावी. कांदा लसण खावा की खाऊ नये हा ऐच्छिक प्रश्न आहे. कांदा लसण खाऊ पण शकता, सोडू पण शकता, त्याचा काही नियम मी एवढा ग्राह्य धरत नाही. परंतु नाग साधनेचा मंत्र कुठला, चंदन शेषाचा मंत्र कुठला हे मी शेवटी सांगतो. साधनेचे नियम असे असतील, त्या व्यक्तीने रात्री स्नान करून शुभ्र पांढरी वस्त्रे अंगावरती परिधान करून नागदेवतेची एक प्रतिमा किंवा चित्र किंवा फोटो किंवा मूर्ती स्वतःच्या साधना स्थळावरती स्थापन करावी. देवघरामध्येही करू शकता. देवघराच्या जवळपास किंवा एखाद्या स्वच्छ जागेवरती चौरंग किंवा पाट ठेवून त्यावरती पांढरा कपडा अंथरून त्यावरतीही नागदेवतेची मूर्ती, फोटो किंवा प्रतिमा, चित्र तुम्ही ठेवू शकता. त्या फोटोचं पंचोपचारे पूजन करून त्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप आणि दुधाचा नैवेद्य दाखवून प्रार्थना करून त्या ठिकाणी तुम्ही साधनेला शुभारंभ करू शकता. साधना तुम्हाला 21 दिवस करायची आहे. दररोज 21 दिवसामध्ये तुम्ही धूप, दीप, हळद, कुंकू, फूल, अगरबत्ती आणि नैवेद्य दूध खडी साखरेचा हा त्या ठिकाणी नागदेवतेला दाखवायचा आहे.
रुद्राक्षाच्या माळेवरती तुम्हाला दररोज जाप करायचा आहे. रुद्राक्षाची माळ जर नसेल तर तुम्ही विदाऊट माळेचा सुद्धा त्या ठिकाणी 1.25 घंटा जाप करू शकता. अशी साधना तुम्हाला मोजून 21 दिवस करायची आहे. 21व्या दिवशी तुम्हाला कुठल्याही शिवमंदिरामध्ये जाऊन भगवान शंकराचा शिवमहिम्न स्तोत्राने अभिषेक करायचा आहे. चुरम्याचा नैवेद्य भगवान शंकराला अर्पण करायचा आहे आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती असणाऱ्या नागदेवतेला सुद्धा दही, दूध, लाह्या आणि चुरम्याचा नैवेद्यच दाखवायचा आहे. अशी साधना एकूण 21 दिवस चालेल. आता या ठिकाणी मंत्र कुठला तो सांगून देऊया. मंत्र आहे ओम चंदन शेष नागदेवताय नमः. ओम चंदन शेष नागदेवताय नमः. ओम चंदन शेष नागदेवताय नमः. एकूण शेष नागाचे माझ्याकडे 3 मंत्र आहेत. त्यापैकी सर्वात सोपा मंत्र मी या ठिकाणी दिलेला आहे. उरलेले 2 मंत्र थोडेसे उग्र असल्यामुळे आणि त्यामध्ये विशिष्ट बीज असल्यामुळे तो या ठिकाणी मी उच्चारण करत नाही. त्याचे साईड इफेक्ट्स किंवा परिणाम उपासकाला दिसू शकतात. आता या उपासनेचे काही अनुभव तुम्हाला ऐकवावेसे मला या ठिकाणी वाटतात. तर या ठिकाणी मला प्रामुख्याने सांगावंसं वाटेल, नाशिक जिल्ह्यामधून तास्कर नावाचा एक मुलगा माझ्याकडे आला. त्याचं पूर्ण नाव आणि गाव मी या ठिकाणी गुप्त ठेवतो, कारण हल्ली काय झालंय, मी एखाद्या व्यक्तीचं नाव सांगितलं रे सांगितलं की इंस्टाग्रामवर, फेसबुकवरती काही महाशय त्या व्यक्तीला शोधून काढतात, मग त्याच्या मॅसेंजरवरती मेसेज करतात, मग त्या व्यक्तीला बेजार करायला सुरुवात करतात. त्यामुळे फक्त आडनाव सांगितलंय. तास्कर नावाचा मुलगा जो नाशिकचा रहिवासी आहे, आताही काही जण सर्च करतील, त्यांची त्यांना लखलाभ. तर तो मुलगा माझ्याकडे आला, त्याने माझ्याकडून नागदीक्षेची संथा घेतली. तुम्ही म्हणाल तुम्ही कसं काय दिली, तर तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, माझी सर्वात प्रथम शिवदीक्षा जी झाली ती त्र्यंबकेश्वर महादेव आणि औंढा नागनाथ यांचीच झालेली आहे. त्यामुळे मला नागदीक्षेची अधिकारी आहे. माझ्या परमपूज्य गुरु स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराजांनी मला ही शिवदीक्षा दिलेली आहे. याबरोबरच परशुराम नाना आंभोरे माझ्या शाक्तपंथाच्या गुरूंनी मला नागविद्यासुद्धा शिकवलेली आहे. सापाचा वीज चढवणं, उतरवणं, सापाला रिंगण घालणं, सापाला बंधन घालणं इत्यादी अनेक मला नागबारीचे, नागविद्येचे मंत्र आणि गाणी सुद्धा शिकवलेली आहेत. असो, मूळ मुद्द्यावर येऊया. तर या नाशिकच्या मुलाला मी नागदीक्षेची संथा दिली आणि त्याला उपासना दिली, मंत्र शिकवला. त्यांनी ती साधना घरी सुरू केली आणि त्याला तर त्याला अनुभव आलेच आले, परंतु त्याच्या नातेवाईकांना सुद्धा नागविद्येचे काय अनुभव आले हे सर्व अनुभव आता आपण एका ऑडिओद्वारे ऐकूया. त्या मुलाने मला कॉल केला होता. त्या कॉलमध्ये त्याचा आणि माझं संभाषण आहे. ते संभाषण पहिले तुम्हाला सर्व मी ऐकवतो, त्यानंतर आपण पुढे जाऊया. चला तर मग.
कर बोल ना.
हॅलो.
बोल बोल.
भाऊ एकच मिनटं घेतो. तब्येत बरी आहे तुमची?
हो, छान आहे.
ते सांगितलं होतं गुरुपौर्णिमेच्या दिवशी तसं केलं, फोटो आणला आणि ठेवला साधनेसाठी आणि सुपारी घेतली, त्याच्यावर सर्पसुक्ताचा पाठ करून आणि शेष नागाचं आवाहन केलं होतं त्या सुपारीमध्ये.
हां. बर.
मग ती तांदळावर ठेवली. मग मला वाटलं असंच काहीतरी ठेवली, मला वाटलं त्यांना कायच हे होणार आहे. मग तांदळावर ठेवली, मग आपल्या न्यासाची सुपारी तिथंच त्याच्या बाजूला ती स्थापन केली. आणि मग म्हणलं संध्याकाळी साधना चालू करू. सकाळी ते कळस बिळस मांडून ठेवलं, सगळं ठेवलं. संध्याकाळी साधना चालू करू. दुपारी झोप लागली तर झोपेमध्ये सोनेरी साप यायला लागला. तो 8च्या आकृतीत यायचा किंवा आपण फिजिक्समध्ये इन्फिनिटीचं साईन काढतो पा, तर त्याच्या याच्यात तो फिरायचा सोनेरी याच्यात.
हां हां.
पण मला वाटलं हे माझ्याच मनाचं काहीतरी चालू आहे म्हणून चालू आहे. मग रात्री जपाला बसलो, पण जी ऊर्जा पाठीत उठती सप्तशृंगी देवीच्या साधनेच्या वेळेस, हनुमानच्या साधनेच्या वेळेस, ती काही याच्यात उठानाच पाठीमध्ये.
हां हां
मग मी काय केलं, मला वाटलं मंत्रात काही माझ्याकडूनच तर मी मांडीवर बसून तो मंत्र घेतला नाही म्हणून तिची ऊर्जा उठून नाही राहिली का काय. मी परत आसनावून उठलो, मग परत सप्तशृंगी देवीचा जप केला, परत पाठीत ऊर्जा उठायला लागली, परत हनुमानाच केलं, उठायला लागली आणि ह्याच मंत्राची उठाना.
हां. बर.
मग मी म्हणलं देवीला, म्हणले असं का बरं होतंय ते पूर्ण मनात वाजलं. म्हणले तू गुरुला काही दिलं का म्हणले. मी त्या दिवशी घाईघाईमध्ये तुम्हाला दक्षिणाच दिली नाही.
बर. बर, फोन पेला पाठव, काही हरकत नाही.
हां, नाही मग मी तिथं असं याच्यात संकल्प केला की म्हणलं पुढच्याच देऊळगाव राजाला गेलो का मी असेल त्या हिशोबाने ते देऊन टाकेल. परत ती ऊर्जा तशी उठायला लागली परत पहिल्यासारखी.
ठीक. छान छान छान.
आणि मग भाऊ झालं असं की आता 5वा दिवस झाला, मला तर त्याच्या दृष्टांत नाही, पण बाहेरून मावशांचे फोन यायला लागले घरी.
बरं.
मम्मीला म्हणले की संगीता म्हणले अरे आम्हाला सकाळी पहाटे 4 वाजता असं दृष्टांत भाऊ राहिला की तुझ्या घरात लय मोठा अजगरवाजा साप हिंडू राहिला म्हणले. मग
नाही, साधना खूपच छान याच्यावर सुरू आहे तुझी. ऐकून समाधान वाटलं. सोडू नकोस लवकर.
नाही आणि भाऊ आणि त्याच्यानंतर इतके दृष्टांत झाले मला नाही ओरल. वडील म्हणते की 3 बाया घरात बसलेल्या दिसत आहे. मग मी म्हणलं 3 बाया म्हणजे आता आपल्या संस्थानाच्या फोटोमध्ये 3च देवांचे हे आहे ना, त्याच्यात दिलेलं.
हो हो हो.
मावशी म्हणली, मी म्हणलं मग तुला कसा दिसला ग तो साप? ते बोलले अरे मी घरात गेली, तुझी मम्मी बाहेर तुमच्या घरात इतका मोठा ते डिस्कवरी दाखवते त्या अमेझॉनच्या जंगलांमध्ये जेवढा मोठा साप दाखवते नाही तेवढा मोठा, आणि त्याच्या इतक्या फाण्या आणि तितक्या फाण्या आणि त्याच्यासमोर केळी ठेवलेली होती ना, असं होतं तसं होतं. आता त्या बाईचं आमच्या घरी 8 महिन्यापासून चक्कर नाही
नाही, केळीचा नैवेद्य दाखवून दे समोर ठेवून.
असं. आणि
आणि कितवा दिवस आहे तुझा साधनेचा आता?
हो, गुरुपौर्णिमेला चालू केली म्हणजे आज रात्री 5वा दिवस राहील.
हा, तर ती 21 दिवस कंटिन्यू ठेव. तुला साक्षातही शेषनागाचं दर्शन होईल, फक्त घाबरू नकोस. ठीक आहे.
हो, मी तेवढं झालं का मग तिकडं आल्यावर मग हे करतो, मग दक्षिणा देतो, तेवढंच सांगायचं.
चालेल चालेल. हो हो, चालेल पिल्ल्या, काही हरकत नाही. हो हो. जय जगदंब.
हो, तब्येतीची काळजी घ्या. आणि भाऊ एक म्हणलं इटाळ आणि सुतक पडायचे बेता ते मग एखाद्या दिवसाचंच धरू ना मग त्याचंवालं.
हो, एकच दिवस, एकच दिवस.
चालेल चालेल.
आता तुम्ही मगाशी जी रेकॉर्डिंग ऐकली त्यामध्ये त्याचा अनुभव फार बोलके आहे, फार सुंदर आहे. अजून त्याची साधना सुरू होऊन 7 ते 8च दिवस झाले आहेत, तर एवढे सुंदर अनुभव त्याला येत आहेत. असेच अनुभव साधकांना येतात, परंतु ही साधना गुरुमुखातूनच का घ्यावी? गुरुमुखातून साधना घेतल्यामुळे तुम्हाला गुरुचं पाठबळ मिळतं, संरक्षण मिळतं. याशिवाय काही विशिष्ट न्यासाचे मंत्र असतात जे गुरु सिद्ध करून घेऊ शकतात आणि स्वतःच्या संरक्षणासाठी सुद्धा काही संरक्षक मंत्र मी शिकवत असतो. अशा सर्व मंत्रांशिवाय एकट्याने फक्त मंत्र ऐकून साधना करणं खूप घातक आहे. समोर साप येऊ शकतो, घरावर काही संकट येऊ शकतं. एखाद्या वेळेला सापाचं उग्र स्वरूप समोर आल्यामुळे घाबरगुंडी उडून त्या व्यक्तीला धोकाही मिळू शकतो. त्यामुळे गुरु पाठबळाशिवाय, गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय, न्यासविधी आणि संरक्षक मंत्र घेतल्याशिवाय ही उपासना अजिबात करू नये. कारण सर्प उपासना हिला त्या ठिकाणी धनदायक मानण्यात आलेलं आहे, बुद्धिदायक मानण्यात आलेलं आहे, परंतु पाताळाशी नागांचा संबंध असल्यामुळे पाताळातील वाईट शक्ती सुद्धा साधकाचं सत्व घेण्यासाठी येऊ शकतात. तर ज्यांना ही दीक्षा घ्यायची असेल, जे अतिउत्साही असतील, ज्यांना नागविद्येमध्ये रस आहे, अशा सर्वांना या ठिकाणी मी सर्वांना ही साधना मोकळी करून देत आहे. सदर साधनेसाठी तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. हा नंबर आहे उदय होनमाने सर यांचा. तुम्ही या नंबरवरती कॉल करून त्यांच्याकडून सदर दीक्षेची माहिती आणि ही दीक्षा केव्हा होईल, कुठल्या दिवशी होईल, ही सर्व माहिती तुम्हाला ह्या नंबरवरती कळवण्यात येईल. परंतु तूर्तास एवढंच सांगतो की ही साधना नागपंचमीच्या नंतरच शिकवण्यात येईल. तरी जे उत्साही असतील त्यांनी नंबरवरती कॉल करून स्वतःच्या नावाची बुकिंग द्यावी. ऑनलाईन पद्धतीनुसार ही उपासना आणि साधना शिकवण्यात येईल. त्याबरोबरच न्यासविधी, सुरक्षा मंत्रसुद्धा त्याबरोबर मोफत शिकवण्यात येतील. साधनेची सर्व माहिती देण्यात येईल आणि साधनेचे सर्व दिव्य अनुभव सर्वांनी प्राप्त करावे अशी सर्व नागभक्तांना आणि शंकर भक्तांना ही सुवर्ण संधी आहे. परंतु पुन्हा सांगतो, जे सात्विक मार्गाने 21 दिवस ब्रह्मचर्य व्रताचं पालन करू शकतात अशांनीच साधना घ्यावी. जे 21 दिवस मांसाहार सोडू शकतात अशांनीच साधना घ्यावी. त्यामुळे श्रावण महिन्याचं औचित्य साधून आम्ही ही साधना शिकवणार आहोत, जेणेकरून श्रावण महिन्यामध्ये सहसा व्यक्ती ब्रह्मचर्य व्रताचं पालन करतातच आणि मांसाहार तर सोडतातच. तर व्हिडिओ आवडलेला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जगदंब, नमो आदेश.